लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याचा प्रचार संपलाय. त्यामुळे जवळपास सर्वच राजकीय पक्षांनी आपले निवडणूक जाहीरनामे आधीच घोषित केलेत. त्यातच आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने सुद्धा आज आपले निवडणूक घोषणापत्र प्रकाशित केलं. पवार गटाने घोषणापत्राला शपथपत्र असं नाव दिलंय. तसंही शरद पवार गटाने आपलं घोषणापत्र घोषित केलं काय आणि नाही केलं काय त्याचा तसा मोठा फरक पडत नाही, कारण शरद पवार गट लोकसभा निवडणुकीत फक्त दहा जागांवर निवडणूक लढतोय. त्यामुळे शरद पवारांना आणि त्यांच्या गटाला दिल्ली दूर आहे. तरीही त्यांनी घोषणापत्र जाहीर केलंय. त्यामुळेच आज आपण शरद पवार गटाच्या जाहीरनाम्यात कोणत्या घोषणांचा समावेश आहे, शरद पवार गटाच्या घोषणापत्रात कोणत्या नवीन गोष्टी समाविष्ट झाल्यात, त्यासोबतच शरद पवारांनी काँग्रेसच्या कोणत्या घोषणांना आपल्या जाहीरनाम्यात स्थान दिलंय, या सर्व गोष्टींची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुवल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. शरद पवार गटाच्या जाहीरनाम्यातील सर्वात चर्चेत असलेली घोषणा आहे ती म्हणजे जातीनिहाय जनगणनेची. शरद पवार गटाने किंवा यापूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने कधीही आपल्या निवडणूक जाहीरनाम्यात जातीनिहाय जनगणना करू अशी घोषणा केलेली नव्हती. ही घोषणा तशी काँग्रेसनेही बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्याकडून घेतली, तर शरद पवार गटाने काँग्रेसच्या जाहीरनाम्यातून ही घोषणा घेतली. पण यात समस्या ही आहे की शरद पवार यांचे समर्थक आजपर्यंत त्यांना पुरोगामी विचारांचा नेता, जातीपातीचे राजकारण न करणारा नेता म्हणून प्रोजेक्ट करत आले. त्यात आता त्यांच्या गटाने आपल्या जाहीरनाम्यात जातीनिहाय जनगणना करण्याची घोषणा केली. त्याचा पवारांच्या राजकीय प्रतिमेला धक्का लागू शकतो. सोबतच मतदारही शरद पवार गटाच्या या भूमिकेला कशा प्रकारे घेतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. शरद पवार गटाने आपल्या जाहीरनाम्यात आणखी एक घोषणा केली, ती म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट सत्तेत आल्यास कायदा करून पन्नास टक्के आरक्षणाची लिमिट हटवण्यात येईल, जातीच्या संख्येनुसार आरक्षण देण्यासाठी प्रयत्न करू अशी घोषणा शरद पवार गटाने केली. ही घोषणा rahul gandhi यांच्या जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी या घोषणेसारखी आहे. ही घोषणा ही rahul गांधींची स्वतःची नाहीये. ही घोषणा बहुजन समाज पक्षाचे संस्थापक आणि दिग्गज दलित नेते काशीराम यांनी दिली होती. आता rahul gandhi ही घोषणा देत आपला प्रचार करत आहेत. तर rahul गांधींच्या या घोषणेला आता शरद पवार गटाने आपल्या जाहीरनाम्यात स्थान दिलंय. पण या घोषणेला शरद पवारांनीच याआधी विरोध केलेला आहे. शरद पवारांनी याआधी जातीनिहाय आरक्षणापेक्षा आर्थिकदृष्ट्या आरक्षण देण्याची वकिली केली आहे. दोन हजार अठरा मध्ये शरद पवारांनी पुण्यात राज ठाकरेंना दिलेल्या मुलाखतीत जातीनिहाय आरक्षणापेक्षा आर्थिकदृष्ट्या आरक्षणाची संकल्पना लोकांना समजावून सांगावी लागेल असं वक्तव्य केलं होतं. शरद पवार गटाच्या घोषणापत्रात आणखी एक महत्त्वाची घोषणा आहे. शरद पवार गट सत्तेत आल्यास खाजगीकरणाला आळा घालण्याची घोषणा करण्यात आली आहे. पण शरद पवार आणि त्यांच्या साथीदारांवरच महाराष्ट्रातील सहकारी साखर कारखाने बंद पाडून खाजगी केल्याचा आरोप करण्यात येतो. काही दिवसांपूर्वी शेतकरी नेते सदाभाऊ खोत यांनी दावा केला होता की शरद पवारांच्या ताब्यात महाराष्ट्रातील पन्नास कारखाने आहेत. शरद पवारांचे विरोधक त्यांच्यावर सतत आरोप करत असतात की शरद पवारांनी महाराष्ट्रातील सहकारी साखर कारखाने बंद पाडून त्यांना खाजगी केलं.
त्यामुळे sharad pawar गटाच्या या घोषणेवर सुद्धा मोठ्या प्रमाणावर टीका होईल हे नक्की. जातीनिहाय आरक्षणानंतर sharad pawar गटाने महिलांना नोकरीत आणि शिक्षणात पन्नास टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात येईल अशी घोषणा केली आहे. त्यासोबतच sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी महिलांना संसद आणि राज्य विधिमंडळात तेहतीस टक्के आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलंय. पण sharad pawar गटाच्या या घोषणेत मोठा विरोधाभास आहे. केंद्रात भाजपच्या नरेंद्र मोदी सरकारने नारी शक्ती वंदन विधेयक आणून महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देण्याची तरतूद केली आहे. पुढील निवडणुकींच्या वेळी नव्याने मतदारसंघांची पुनर्रचना करून या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात येईल. त्यामुळे कितीही त्वरित करायचे झाल्यास पुढच्या लोकसभा निवडणुकीची वाट पाहावीच लागणार आहे. राहिली गोष्ट त्वरित अंमलबजावणीची, तर आरक्षण नसताना सुद्धा महिलांना उमेदवारी देऊन sharad pawar गटाला आरक्षणाची त्वरित अंमलबजावणी करता आली असती. या लोकसभा निवडणुकीत sharad pawar गट दहा जागांवर निवडणुका लढत आहे, पण त्यांनी फक्त supriya सुळेंनाच बारामती लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. महिला आरक्षणाची त्वरित अंमलबजावणी करायची असती तर sharad pawar गटाने किमान तीन महिला उमेदवारांना निवडणुकीत संधी द्यायला हवी होती, पण पवार गटाकडून फक्त एका महिलेला संधी देण्यात आली आहे. दुसरीकडे भाजपनं महाराष्ट्रात सहा महिला उमेदवारांना संधी दिली आहे. भाजप लढवत असलेल्या जागांचा विचार केल्यास हा आकडा पंचवीस टक्क्यांच्या आसपास आहे. तर महायुतीचा घटक पक्ष असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीने आतापर्यंत चार उमेदवार जाहीर केलेत, यामध्ये दोन महिलांना संधी दिली आहे. म्हणजेच त्यांनी महिलांना पन्नास टक्के प्रतिनिधित्व दिलंय. त्यामुळे जाहीरनाम्यात जरी sharad pawar गटाने ही घोषणा केली असली तरी घोषणेची अंमलबजावणी मात्र त्यांनी स्वतः केलेली नाही. यानंतरही sharad pawar गटाने आपल्या जाहीरनाम्यात अनेक घोषणा केल्यात, जसं की मुस्लिम समाजाच्या आर्थिक आणि सामाजिक उत्थानासाठी सच्चर कमिटीच्या शिफारसी लागू करणे, स्पर्धा परीक्षांचे शुल्क कमी करणे, अग्निवीर योजना रद्द करण्याची देखील घोषणा sharad pawar गटाने आपल्या जाहीरनाम्यात केली आहे. तुमचे या जाहीरनाम्यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.